नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण दिंडोरी तालुक्यातील देवठाण या गावामध्ये आलेलो आहे. तर येथील प्रगतील शेतकरी अनिल शिंदे यांच्या प्लॉटवर आलेलो आहे. हे साधारणतः दहा ते पंधरा वर्षापासून भाजीपाला शेती करताय आणि सायंट केमिकलचे दोन ते तीन वर्षापासून औषध वापरताय. तर व्हायरसवर नियंत्रण मिळवण्यासाठी हे आपल्या कंपनीचे सायंट केमिकलचं कोणतं औषध वापरताय याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, अनिल विष्णू शिंदे.
अं, तर आपण अं, शेती किती वर्षापासून करताय?
कमीत कमी मी अठ्ठ्याण्णव नव्याण्णव सालापासून.
तर व्हायरस या रोगावर तुम्ही अं, कसं नियंत्रण मिळवताय, कोणकोणती औषधं वापरून?
व्हायरस म्हणजे मी दरवर्षी उन्हाळ्यामध्ये आपले एप्रिल किंवा मार्च एप्रिलमध्ये मिरची लावतो दरवर्षी. आणि मिरची लावल्यानंतर आपल्याला तो अनुभव आला, तुमचं कंपनीचं डॉप म्हणून औषध आहे, तर डॉप मला खूप चांगले रिझल्ट मिळाले आणि त्याच्यामुळे मग तोच प्रयोग मी टमाटीवर केला, तर मग खूप छान रिझल्ट भेटले.
रिझल्ट मिळाला
कमीत कमी दहा ते पंधरा दिवसापूर्वी मी तुमचं डॉप कंपनीचं डॉप औषध मारलंय, खूप चांगले रिझल्ट चांगले भेटले, काहीच अडचण नाही.
औषध वापरलं. तर शेतकरी मित्रांनो, पाऊस पडून गेलेला आहे आणि पुढे ऊन वाढण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये अं, व्हायरस वाढवणारं जे वाहन वाहक कीटक आहे, पांढरी माशी, इतर रस रस शोषक किडी, व्हायरस साठी कंट्रोल करण्यासाठी डॉप या औषधाची फवारणी घ्यायची आहे आणि आपल्या पिकाचं संरक्षण करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, जर आपल्याकडे भाजीपाला पीक असेल, दोडका असेल, कारले असेल, टोमॅटो असेल, तर डॉप या औषधाची फवारणी घ्या आणि आपलं उत्पन्न चांगलं करा. धन्यवाद. धन्यवाद.